लावताना मला खूप आनंद झालेला आहे. तेव्हा मला असं सांगायचं आहे की हा हातभार लावणाऱ्यांना हा पुरस्कार मी प्रदान करते त्यांच्या चरणी. आणि इथल्या सर्वांना सुद्धा हा पुरस्कार मी समर्पित करते. या पुढील काळातही माझे कडून समाजाला उपयोगी असे काहीतरी काम घडावे अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि पुनश्च सर्वांचे आभार मानते. नमस्कार.
धन्यवाद मॅडम. सूर्य बोलत नाही, त्याचा प्रकाशच त्याचा परिचय देत असतो. उत्तम कार्य करत राहा, सर्व जनता सर्व लोकच आपला परिचय देत राहतील. असे सूर्याचे तेज असलेले आणि सदैव उत्तम कार्य करून आपल्यासाठी आदर्श निर्माण करणारे असे हे सर्व व्यक्तिमत्व आज आपल्यामध्ये उपस्थित आहेत आणि आपण खरंच भाग्यवान आहोत की अशा या सर्व व्यक्तिमत्वांना आपण जवळून पाहत आहोत, त्यांचे कार्य पाहत आहोत, त्यांचा सत्कार आणि सन्मान करत आहोत. अशी ही संधी आज आपल्याला चालून आलेली आहे, त्याबद्दल खरंच आम्ही आपल्या सगळ्यांचे सदैव ऋणी आहोत. मी आपल्या सर्व मान्यवरांना, सर्व सत्कार मूर्तींना पुन्हा एकदा आभार व्यक्त करते. आपल्या सर्वांचे. Okay Borghare sir, please please.
सर्वांचे आभार आणि व्यासपीठावरती बसलेल्या सर्व मान्यवरांचे देखील स्वागत करतो. उडान सर्व्हिसेस अँड इव्हेंट्स यांनी हा छान उपक्रम राबवलेला आहे आणि त्या माध्यमातून दापोलीमध्ये ज्यांनी काम केलेलं आहे अशा व्यक्तींना एक सन्मान करण्याचं आणि त्यांना पुरस्कार देण्याचं हा सगळा योग आलेला आहे. आमचं काम खूप छोटं आहे, या सगळ्या व्यासपीठावरती बसलेल्या व्यक्तिमत्वांसमोर छोटंसं काम आहे माझं, पण माध्यमांच्या माध्यमातून या सगळ्या ज्या आम्ही बातम्या केलेल्या आहेत किंवा मग त्या इतरांपर्यंत पोहोचवलेल्या आहेत त्याबद्दल देखील त्याची दखल घेतली आहे आणि उडान सर्व्हिसेस अँड इव्हेंट्स यांच्यामार्फत ज्या पुरस्काराचं आज सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे, अशा सोहळ्याच्या माध्यमातून एक नवीन ऊर्जा प्राप्त होते, एक नवीन काम करायला आपल्याला प्रोत्साहन मिळतं. आपलं काम छोटं असू दे, मोठं असू दे, पण त्याची कुणीतरी दखल घेतं हे महत्त्वाचं आहे आणि त्याच एका छोट्या कामामधून मोठं काम करण्यासाठी आपण प्रवृत्त होतो. अनिस माझा सहकारीच आहे. नेहमी दापोलीबद्दल आणि कोकणाबद्दल अनिसचं एक मत आहे की कोकणामध्ये काही ना काहीतरी यावं, दापोलीचा विकास व्हावं, दापोलीमध्ये अशा काही विकासात्मक गोष्टी व्हाव्यात, यासाठी नेहमी अनिस माझ्या संपर्कात असायचा. मी पण एक माध्यम म्हणून लोकांसमोर जाण्यासाठी अनिसचे काही आयडिया असायच्या आणि त्याच्या माध्यमातून आम्ही दोघंही या आधी देखील खूप वेळा बोललेलो आहोत. अनिससारखे तरुण दापोलीमध्ये खूप सारे आहेत आणि अनिसचं यासाठी कौतुक करतो.
ह्या सगळ्या इव्हेंट्स एवढं सन्मान करणं ही फार मोठी गोष्ट आहे आणि सगळ्या गोष्टी आम्ही करत असतो. म्हणजे आम्ही आता मीडियामध्ये आहोत तर अगदी छोटासा इव्हेंट किंवा मग अगदी छोटासा प्रोग्राम करण्यासाठी त्यासाठी किती मेहनत करावी लागते हे देखील आम्ही पाहिलेलं आहे. मात्र अनिसने गेल्या 1-2 महिन्यापासून त्याची मेहनत आहे आणि त्यांच्या सगळ्या टीमची देखील ही मेहनत आहे. व्यासपीठावरती सगळे बसलेले जे सन्मान मूर्ती आहेत त्या खूप मोठ्या आहेत, त्यांचं कार्य खूप मोठं आहे आणि आम्ही या ज्या आता व्यासपीठावरती जे व्यक्तिमत्व बसलेले आहेत त्यांच्यामधूनच प्रेरणा घेतोय आणि पुढे दापोलीला तुमच्यासारखंच काम आम्ही यापुढे देऊ. आमच्या सोबत अनिस आहेत आणि हे सगळे उडान सर्व्हिसेस इव्हेंट्स हे सगळे त्यांची टीम आहे. तर अशा पद्धतीनं दरवर्षी दर महिन्याला असे प्रोग्राम होऊ देत आमच्यामार्फत आणि जे जे दापोलीसाठी आणि कोकणासाठी काम करतायत किंवा अजून खूप सारे काम करतायत त्यांच्यासाठी आपण एक सन्मान मूर्ती म्हणून नेहमी या प्रोग्रामच्या माध्यमातून समोर येऊ. ह्या सगळ्या कार्यक्रमाचं मुळात मूळ हेतू हेच आहे की दापोलीमध्ये असे काही व्यक्तिमत्व आहेत जे अजूनही पडद्यामागे आहेत. माध्यमांच्या या सगळ्या याच्यामधून ते पुढे येतात, पण पुरस्कारच्या या सगळ्या बाबत आपण जर म्हटलं तर ह्या पुरस्कार देऊन ज्यावेळी आपण एखाद्या व्यक्तिमत्वाचं किंवा दापोलीमध्ये असलेल्या अशा ज्या थोर विचार वैचारिक ज्यांनी दापोलीमध्ये 40-30 वर्ष काम केलेले आहेत अशांना देखील आपण ह्या पुरस्काराच्या माध्यमातून प्रकर्षामध्ये आणतोय. त्यांना देखील दापोलीकरांना देखील आपल्याला या सगळ्या त्यांच्या कामाच्या माध्यमातून ओळख आहे. मात्र पुरस्कार देऊन एक वेगळ्या पद्धतीची ओळख देणं हे देखील अनिस आणि त्यांच्या टीमने खूप छान पद्धतीने केलेलं आहे. मुळात माध्यमांमध्ये काम करत असताना गेल्या अनेक 7 ते 8 वर्षापासून फार मोठा अनुभव नाही आहे माझ्यासाठी, पण या 7 ते 8 वर्षापासून आपण समाजासाठी काय देणं लागतोय, समाजासाठी किती आपलं काम आहे, आपण आपल्या वैयक्तिक आयुष्यामध्ये काहीही करू देत, पण आपल्या सगळ्या या सगळ्या आपल्या वैयक्तिक आयुष्यामधून आपण समाजाला काय देतोय हे देखील महत्त्वाचं आहे. सगळ्या गोष्टी आपल्यासाठी कराव्यात किंवा मग त्या गोष्टींचा विचार करण्यापेक्षा आपण समाजासाठी किती लढतोय, समाजाचा किती विचार करतोय हे महत्त्वाचं आहे. आपण छोटासा पुरस्कार, प्रोग्राम किंवा मग इतर काही गोष्टींमधून समाजासाठी करणं हे माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. कोकण कट्टा न्यूजच्या माध्यमातून गेल्या 1 ते 2 वर्षापासून आम्ही दापोलीमध्ये खूप साऱ्या बातम्या केलेल्या आहेत. आम्ही फक्त बातमी नाही देतोय तर न्याय देतोय, बातमी पण देतोय आणि त्या बातमीच्या माध्यमातून न्याय देखील देतोय. आम्हाला आवडेल सांगण्यासाठी की दापोलीमध्ये ज्या काही इम्पॅक्ट स्टोरी आहेत ज्या कोकण कट्टा न्यूजने केलेल्या आहेत, माझे सहकारी देखील जाहीद मुजावर आहेत, हे देखील गेल्या अनेक वर्षापासून कोकणामध्ये काम करतायत. कोकणामध्ये जे काही सामाजिक असू दे, सांस्कृतिक असू दे आणि तळागाळापर्यंत जो पत्रकार पोहोचत नाही आहे तिथपर्यंत पोहोचणं आणि तिथल्या बातम्या कलेक्ट करणं आणि त्या लोकांसमोर मांडणं, जाहीद मुजावर हे आमचे सहकारी आहेत, सलीम रकांगे देखील आमचे सहकारी आहेत, जे दापोलीमधले आता सध्याचे स्टार रिपोर्टर आहेत. त्यांनी दापोलीमधल्या अनेक ज्या न्यूज आहेत त्या लोकांसमोर आणलेल्या आहेत कोकण कट्टा न्यूजच्या माध्यमातून. ही फार छोटीशी टीम आहे, यापुढे देखील ही टीम वाढत जाईल, पण नेहमी आमच्या टीमचं आणि उडान सर्व्हिसेस इव्हेंट्स या टीमचं देखील नेहमी हेच मत आहे की दापोलीसाठी आपण नेमकं वेगळं काय करतोय, दापोलीसाठी आपण आपल्या माध्यमातून काय देतोय. जे सत्कार मूर्ती आहेत व्यासपीठावरती त्यांचं काम हे काही आपण शब्दामध्ये व्यक्त करू शकत नाहीयेत, आमच्यापेक्षा खूप मोठं काम आहे. पण आम्ही एक लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून जी एक छोटीशी सुरुवात केलेली आहे आणि त्याची दखल घेणं, त्याचं पुरस्कार देणं हे आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे आणि ते आज उडान सर्व्हिसेस इव्हेंट्स यांनी दिलेलं आहे. दापोली महासंस्कृती महोत्सव हा आपल्याला सगळ्यांनाच परिचित आहे. दरवर्षी मोठ्या संख्येनं मोठ्या उत्साहामध्ये हा महोत्सव होत असतो आणि त्याला अनेक दापोलीकर हजेरी लावतात. मात्र आज ह्या सगळ्या सन्मान मूर्तींचा आणि कोकण कट्टा न्यूजच्या माध्यमातून आमचा देखील या ठिकाणी पुरस्कार केले त्याबद्दल धन्यवाद. आणि महत्त्वाचं म्हणजे आमची जबाबदारी जास्त वाढली आहे. दापोलीतल्या बातम्या आम्ही देत राहू, पण ज्यावेळी अशा पद्धतीचा पुरस्कार आम्ही स्वीकारतो त्यावेळी ती जबाबदारी आहे ती अधिक वाढते. म्हणजे आमची जबाबदारी ही नेहमी कमी होण्यातली नाही आहे. माध्यम म्हटलं की ते फार अगदी काळजीपूर्वक सगळ्या गोष्टी कराव्या लागतात, प्रत्येक गोष्ट काळजीपूर्वक करावी लागते. पण असंच जेव्हा एका माध्यमाची दखल घेते त्यावेळी थोडी उभारी येते, त्यावेळी आपल्याला अजून काम करण्यास प्रेरणा मिळते, आमच्या सहकाऱ्यांना मिळते आणि दापोलीतल्या असंख्य लोकांपर्यंत आपण ह्या सगळ्या पुरस्काराच्या माध्यमातून किंवा मग ह्या महोत्सवाच्या माध्यमातून लोकांपर्यंत जातो. kokan katta news या सगळ्या पुरस्काराचा आम्ही मान राखतो आणि यापुढे दापोलीसाठी आणि कोकणासाठी आणि इतरही लोक माध्यम म्हणून सक्षमपणे आम्ही उभं राहू, माध्यम म्हणून लोकांच्या भूमिका आम्ही घेऊ आणि लोकांचे जे काही प्रश्न आहेत ते माध्यम म्हणून मांडू. अगदी निडरपणे, निपक्षपणे कोणाचीही बाजू घेणार नाही आणि अगदी तळागाळातल्या लोकांपर्यंत आमची जी पत्रकारिता आहे, जी आम्ही आता काम करतोय ती पुढे असंच सुरू ठेवणार आहोत. आणि या छोट्याशा कामगिरीची आपण दखल घेतलात त्याबद्दल देखील आपल्या टीमचं, माझा सहकारी अनितचं आणि सगळ्या सन्मान मूर्तींचं, जे आयोजक आहेत त्यांचं देखील आभार. आणि पुन्हा एकदा कोकण कट्टा न्यूज आणि परिवारातर्फे ह्या सगळ्या महोत्सवाला शुभेच्छा देतो. दरवर्षी असेच कार्यक्रम आपल्या माध्यमातून होऊ दे, दापोलीतले जे काही मान्यवर आहेत ते पुन्हा पुढे येऊ दे, त्यांची जी कामगिरी आहे ती दखल दापोलीकरांनी घेतलेली आहे. पण एक महोत्सवाच्या माध्यमातून अशा पद्धतीनं पुढे येणं आणि त्याची लोकांनी वाहवा करणं हे फार चांगलं असतं आणि ते सन्मान मूर्तींसाठी पण आणि दापोलीसाठी ज्यांनी खरंच काम केलेलं आहे त्यांच्यासाठी देखील पुन्हा एकदा आभार आणि धन्यवाद.
धन्यवाद सर. प्रत्येक यशाचे पाऊल ज्यांच्याकडे वळते, जीवन कसे जगावे हे ज्यांना पाहून कळते, त्यांच्या प्रत्येक सत्कार्याला ज्यांचे पाठबळ मिळते आणि कर्तव्य म्हणजे काय हे ज्यांना पाहून कळते, अशा या सर्व व्यक्तिमत्वांचा आज आपण या ठिकाणी सन्मान केलेला आहे. मात्र अजून एक व्यक्तिमत्व मान्यवरांच्या यादीत या ठिकाणी आपल्यामध्ये संजय यादवराव सर, जे की ग्लोबल कोकण सर्व्हिसेसचे सर्वेसर्वा आहे. ग्लोबल कोकण ही जी संस्था आहे याबद्दल थोडक्यात जर सांगायचं झालं आणि बोलीभाषेत जर सांगायचं झालं तर आपल्या कोकणामध्ये अगदी तळागाळातील जे कोकण आहेत, कोकणवासी आहेत, इथे जे व्यापारी वर्ग आहेत, जे बिझनेस करणारे आहेत, त्यांचा बिझनेस हा इतर लोकांपर्यंत पोहोचवणं आणि अगदी फक्त महाराष्ट्रात नव्हे, फक्त भारतात नव्हे, तर भारताबाहेर देखील नेऊन पोचवणं हे काम हे यांची संस्था करते, जर मी चुकत नसेल तर सर एलॅबरेट करून व्यवस्थित आपल्याला सांगतीलच. तर आज या ठिकाणी सरांचे पावलं या ठिकाणी लागलेले आहेतच. ओके, तुम्ही बोलाल सरांबद्दल, ठीक आहे. तुमचंही मनोगत ऐकू, पण सरांनाही विनंती आहे की कृपया आपला जो हा महोत्सव आहे त्याला देखील आपण शुभेच्छा द्याव्या. त्याआधी आपले जे मान्यवर आहेत मृदुला निमकर यांच्याबद्दल सांगायचं झालं तर या समाजसेविका आहेत, महिलांबद्दल जे समाजसेवा अग्रेसर आहे, तर निमकर मॅडम आता आपल्याला संबोधित करतील.
सर्वांना नमस्कार. व्यासपीठावरील सर्व मान्यवर तसेच समोर माझा मनपूर्वक नमस्कार. मी जास्त वेळ तुमचा घेणार नाही केलेला आहे. हा दुसरा सन्मान सोहळा आहे. सन्मान सोहळा मागच्या वर्षी झाला, तोही सक्सेसफुल झाला. आजचाही खूप चांगले मान्यवर इथे उपस्थित आहेत आणि त्यांचा सत्कार केला, ह्याच्याबद्दल मी अनिशचं खूप कौतुक करते. अनिश हा माझा मुलगा आहे आणि तो जेव्हा कार्यक्रम घेत असतो, मी अनेक कार्यक्रम घेतलेले आहेत, म्हणजे दिल्लीचे नॅशनल लेवलचे कार्यक्रम घेतलेले आहेत, तर मी त्याला म्हणते, अरे अनिश हे केलं का ते? तो म्हणतो, आई तू टेन्शन नको घेऊ, मी माझ्या टीमला ज्याला त्याला काम दिलं आणि माझी टीम व्यवस्थित काम करते. प्रत्येक जण त्याच्यातला ज्या सानिका आहे, मृणाल आहे, अरविंद आहेत, हे सगळे आपापले काम बरोबर बजावत असतात. तर त्याला इतकी छान टीम मिळालेली आहे आणि मी ईश्वरचरणी प्रार्थना करते की माझ्या मुलाला अशीच वर्षानुवर्ष प्रगती मिळू दे आणि तो असेच मोठमोठ्या लोकांचे सत्कार त्याच्या हस्ते होऊ दे. आणि सगळ्यांना माझा मनपूर्वक नमस्कार. Thank you, धन्यवाद.
तुमच्यासारखी आई पाठीशी आहे आणि तिचे आशीर्वाद जर डोक्यावर आहेत तर सक्सेसफुल असणारच आहे. तर यांच्या मनोगताआधी ज्यांची मी ओळख करून दिली ते संजय यादवराव सर, आपल्याला विनंती आहे आपण आपले मनोगत व्यक्त करावे आणि महोत्सवाला शुभेच्छा द्याव्या.
आज ज्यांचे सत्कार या ठिकाणी झाले असे सगळे मान्यवर, कार्यक्रमाचे आयोजक अनिश, त्याची सगळी टीम, अरविंद, मृणाल, सानिका आणि शुभम आणि आपण सर्वजण इथे शिंदे सर आहेत, आमचे पत्रकार बंधू आहेत. गांधी मॅडमचं खरंच कौतुक वाटलं, एक महिला किती विषयांमध्ये काम करते आणि हा डे जॉब संपदाताई वारसाच आहे दादांचा, त्यामुळे हे करायलाच पाहिजे. पण हे फनफेअर, येस, हे फनफेअर हे खूप वाढत जाईल आणि ते आपल्याला वाढवायचं आहे. या निमित्ताने सगळे लोक एकत्र येण्याची एक प्रक्रिया आहे. पण हा जो कार्यक्रम आहे आज साधेपणाने होतोय, पण हा कार्यक्रम ग्लॅमरस असला पाहिजे असं माझं मत आहे. आणि तसं ते आपण दरवर्षी करत जाऊ. मी उद्या असाच कार्यक्रम कुडाळला आहे, तिथे मी जातोय. प्रत्येक तालुक्यात व्हायला पाहिजे आणि दापोलीत तो सगळ्यात मोठा असला पाहिजे, कारण दापोली ही रत्नांची भूमी आहे. 3 भारतरत्न दापोलीमधले महर्षी कर्वे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि पावा काणे, म्हणजे आपल्या या सगळ्यामध्ये. आणि त्याच तोडीचे किंवा अजून काकणभर सरस लोकमान्य टिळक सुद्धा दापोलीतलेच आहेत. आणि अशी एक मोठी लिस्ट आहे, रँगलर परांजपेंपासनं, साने गुरुजींपासनं, सगळीच भारतरत्न लेवलची. म्हणजे आपला कोकणी माणूस आहे तो बायोडेटा देत नाही कधी. हल्ली मोदीजींचं बरं आहे की ते शोधून काढतात. पूर्वी शिफारशी करून आणि बस उलटा पालट करून मग पद्मश्री मिळायची, पण आता आमच्या अच्युत पालवांना मिळते. आता ती आदिवासी महिला बीजांकरता काम करणारी त्यांना मिळते. राहीबाई आमच्या दादांना अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. पण त्याच्या बरोबरीने मला माहिती आहेत, मला किमान 50 माणसं अशी आहेत माहिती आहेत की दापोलीमध्ये आज अशी 10 माणसं असतील की ज्यांनी बायोडेटा दिलेला नाही, नाही तर पद्मश्रीचं पुरस्कार मिळाला पाहिजे असं डॉक्टर चंद्रकांत मोकल आहेत, असे दादा विधाते आहेत. मला वाटतं दादांना अजून दादांना किंवा आमचे अरविंद अमृते आहेत, म्हणजे अण्णा महाजन म्हणजे महाजन फॅमिली आणि त्यातले त्यांचे मामा महाजन, अशी एकाहून एक माणसं हा दापोलीचा वारसा सांगतात. आणि तशीच माणसं आता सुद्धा निर्माण होण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्यामुळे अनिश, दापोली आयडॉल हा जो सन्मान सोहळा आहे हा आपण खूप प्रतिष्ठेचा, पुढच्या वर्षीपासून म्हणजे तो जरा ग्लोबल कोकणच्या नंतर ठेवलास किंवा अगोदर, म्हणजे मी गडबडीत नसेल तर आपण खूप ग्लॅमरस करू हा पुरस्कार सोहळा. दरवर्षी एक 10 लोकांना पुरस्कार देऊ, पण तो म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रात चर्चा झाली पाहिजे दापोली आयडॉलची, एवढा तो दणकेबाज आपल्याला करायला हवा. आणि हे पुरस्कारामुळे काय होतं की चांगलं काम करणाऱ्या लोकांचं त्यांना काय पडलेली नसते बऱ्याच वेळा, पण त्यांचं काम इतरांना प्रेरणा देतं आणि वेगवेगळ्या क्षेत्रात खूप चांगलं काम दापोलीत चाललेलं आहे. ते या निमित्ताने पुढे येईल. पुन्हा एक चांगली टीम तुझ्याकडे आहे आणि खरं तर मी त्या ग्लोबल कोकण नंतर येतो, पण आपल्याला एक अरविंद एक पॉवर टीम दापोलीची तयार करायला हवी आणि आपल्याला दापोलीचं एक व्हिजन डॉक्युमेंट बनवलं पाहिजे. दापोलीमध्ये एक चांगली टीम करून या सगळ्या लोकांची, काय कोकणी माणूस म्हणजे भांडतो अशी आपली इमेज आहे, पण कोकणी माणूस एकत्र येऊन अख्खा देश सांभाळला हो आपण, अख्खा देश सांभाळला, देशाला दिशा दिली, पण आम्हाला दिशा कोकणाला मिळताना जराशी कठीण गेलंय. मला वाटतं आपण सगळ्या दापोलीतले असे एक सुरुवातीला 100, नंतर 1000 वेगवेगळ्या क्षेत्रात, कोण शेतीत काम करतंय, कोण आंब्यामध्ये काम करतंय, कोण महिलांवरच्या विषयांमध्ये काम करतंय, कोण शिक्षणामध्ये काम करतंय, कोणीतरी राजकीय क्षेत्रात पण चांगलं काम करणारी मंडळी आहेत. क्रिया करायला हवी. दापोलीचं व्हिजन डॉक्युमेंट बनवायला हवं, त्याच्यावरती आपल्याला काम करायला हवं. दापोली कोकणामध्ये नंबर 1 आहे, नंबर 1 होती आणि नंबर 1 राहील, कारण ती दापोली आहे, बरोबर आहे. आणि म्हणून या सगळ्यावरती एक सिस्टमॅटिक काम करण्याची प्रोसेस, जशी आपण उडान ही आपली संस्था काम करते आहे, तर या सगळ्या संस्था जर तुमचं खूप चांगलं काम चाललंय, हा अंध मुलांसाठी, मतिमंदांसाठी म्हणजे मेंटली चॅलेंज, तर या सगळ्याचं एकत्रीकरण शेतकरी म्हणून आपलं काम चाललंय. आज लहान मुलांना घेऊन एक खूप सुंदर व्यासपीठ शिंदे सरांनी तयार केलंय. तर आपण सगळेजण एकत्र येऊन उद्याची दापोली, त्याला आर्थिक समृद्धी हा सगळ्यात महत्त्वाचा विषय. आर्थिक समृद्ध दापोली नाही का, तर ती आहे, अजून होणार आहे. अजून कोणतरी स्टेडियम बनवेल, अजून कोणतरी मोठमोठे रिसॉर्ट बनवेल. सो मोठमोठे लोक येतील, उद्योजक येतील, पैसेवाले येतील, ते करतील. इथल्या सामान्य माणसाचा कसा विकास आहे? आज रिकामी झालेली गावं, मी ते ओळगावमध्ये गेलो होतो, तिथे बोर्ड बघितला, मला बरं वाटलं, एक तरी गाव आहे कोकणामध्ये असं की आम्ही जमीन विकणार नाही, असं गव्यातला बोर्ड बघितला. असं ते केवळ नाही, असं दापोलीतल्या सगळ्या 150 गावांमध्ये असे बोर्ड लागले पाहिजेत. खूप झालं, 50% तर विकली गेली दापोली, आता उरलेली 50% वाचवायची की ती सगळी आपण परप्रांतीयांना द्यायची किंवा दापोलीच्या बाहेरच्या लोकांना द्यायची, आपल्याला ठरवायला हवं. आणि म्हणून अनिश सारखे कार्यकर्ते, जैन, अरविंद, तर आपल्याला सगळ्यांना आहे ना या एक हा अजूनही वेळ गेलेला नाही, आपल्या सगळ्यांकडे एक 15-20 वर्ष 25 वर्ष धावण्यासाठी आहेत आणि प्रचंड क्षमता आहे. कलाक्षेत्रातल्या मुलांना व्यासपीठ दिलं पाहिजे वेगवेगळ्या विषयांमध्ये. हे जे मी बोलतोय ते मी संपूर्ण कोकणासाठी हे सगळं करतोय, पण असं दापोली पुरतं एक 4-5 कार्यकर्त्यांनी मनावर घेतलं पाहिजे, मग तुमच्या भोवती सगळे, नाहीतर तेच तेच राजकारण आणि तेच तेच विषय या सगळ्यामध्ये आपण, आणि प्रत्येकजण चांगलं काम करतोय, पण काय करतोय, प्रत्येकजण वेगळं काम करतोय, एकत्र आपण कधी येतच नाही. आणि त्यामुळे खूप सुंदर सेटअप झालाय. आणि मी सांगतो की गर्दीचे सगळे रेकॉर्ड, तुम्ही पुढचे किती 8-9 दिवस आहे ना, ते गर्दीचे सगळे रेकॉर्ड्स तुटतील इथे. आणि हा जो इव्हेंट आहे हा दापोली महासंस्कृती, चांगलं नाव दिलंय महासंस्कृती महोत्सव, तर हा दरवर्षी हा मोठा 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 होत गेला पाहिजे. म्हणजे आम्ही चिकू महोत्सव अशी एक ऍक्टिव्हिटी डहाणूला, बोर्डीला सुरू केली. त्या चिकू महोत्सव 2च दिवसाचा असतो, तोही आज चालू आहे. मला तिथे पोहोचायला पाहिजे होतं, पण हा इथला कार्यक्रम आणि कुडाळचा असल्यामुळे मला उलट्या दिशेने जाताना आलं. त्या चिकू महोत्सवाला 2 दिवसात 2 लाख टुरिस्ट येतात. 11 वर्ष आहे या वर्षी. सो आपल्याला नेटाने हे करायला लागेल. याला थोडी अजून पर्यटनाची जोड आपल्याला द्यायला लागेल यावर्षी. त्याच्या नियोजनामध्ये, प्लॅनिंगमध्ये मी खेडवाला, दापोलीवाला मी पण असल्यामुळे मी तुमच्या पुढच्या वर्षीच्या प्लॅनिंगमध्ये इन्व्हॉल्व्ह होईल. या एस्पेशली हा पुरस्कार सोहळा आणि फेस्टिवल सुद्धा, कारण हे सगळे उपद्व्याप मी गेली 25 वर्ष करतोय. म्हणजे पहिला दाभोळ बॅकवॉटर फेस्टिवल हा डॉक्टर चंद्रकांत मोकल, मी आणि अण्णा महाजन तिघांनी केला होता, ज्याच्यावरती लोकसत्तामध्ये एक फुल पेज लिहून आलं होतं. हे फक्त 40,000 रुपये खर्च आला होता, फक्त बॅनर लावले होते, पण कन्सेप्ट एवढा स्ट्रॉंग होता की लोकसत्ताने एक पूर्ण पान लिहिलं. आणि त्याच वेळी 2 कोटी रुपये खर्च करून सिंधुदुर्ग फेस्टिवल होता, त्याच्यावरती त्याच आर्टिकलमध्ये 4 ओळी लिहिल्या होत्या लोकसत्ताने. कारण आम्ही कोळथर हे गाव पहिल्यांदा पर्यटनाच्या मॅपवरती त्यावेळी आणलं होतं. आज ही सगळीच गावं, म्हणजे कर्दे गाव, लाडघर, म्हणजे जिथे दारूचा धंदा हा मुख्य विषय होता, आज कोकणातलं 1 नंबरचं पर्यटन हे लाडघर आणि कर्द्यात चालतं. आणि कर्दे हे गाव हे देशातलं 1 नंबरचं गाव म्हणून त्याला यावर्षी पुरस्कार मिळालेला आहे. आणि आहे तो म्हणजे माझी 3 कोकणातली सगळ्यात आवडती गाव आहेत, एक दापोली, दुसरं देवरुख आणि तिसरं वेंगुर्ला. वेंगुर्ला देशातलं सगळ्यात स्वच्छ गाव.